नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या गडगडाटासह. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. मुंबईच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. अमरावती जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसे धुळे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. परभणी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.